ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज आपण श्रीरामलिंग बगाड महात्म्य याच्याबद्दल माहिती वाचणार आहोत. गुरुदेव महात्म्यामध्ये 57 अध्याय आहे. श्री गणेशाय नमः, अष्टविनायकाय नमः, श्रीरामलिंगाय नमः, 12 ज्योतिर्लिंगाय नमः, श्री महासरस्वती नमः, सर्व विद्यादायिनी नमः, सर्वशक्तिदायिनी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री गुरु ब्रह्मा नमो नमः, श्री गुरु ब्रह्मधामाय नमः, मोक्षदाता परमात्मा श्री गुरु दत्तात्रय नमः, आत्मानंद ब्रह्मानंद माता पितृभ्यो नमः नमः, कुलगोत्रात्रे नमः, कुलदेव खंडेश्वर नमः, कुलदेवी तुळजा भवानी कुलभैरव काळभैरवाय नमः, कुलदेवता सकळ वंश गोत्र हो सकळ सर्ववंशे कुलदेव सर्ववंशे अत्रिऋषी गोत्रम ब्रह्मा विष्णू महेश्वरम दत्तवंदे जगद्गुरुं नमः, सूर्यनारायणाय नमः, सोमेश्वराय नमो नमः, सोमदत्त दुर्वासाय आत्र्यानुसाय नमः, एकं सत परमेश्वर सर्वत्र निरंतर शाश्वत परमेश्वर अविषया नमो तुझं. कश्यप राण्या हो दोन अदिती दे देवा जन्म दिती मय राक्षसा जन्म मयासुर हो भयंकर मयासुर म्हणे तात ती लोक जिंकणारन इंद्रा इंद्र गादीवरी मीच एक चती करी राज्य तात म्हणे गयासुरा तपस्या हवे तुला गणानाम त्वाम मंत्र जप अलौकिक मे अलौकिक मे सामर्थ्यम गणे झाला प्रसन्न शिव वधील हो तुझ तर तुझा विजय शिवा तुझा छळा तू शिवा तुझा छळावेन लोखंड ऋत रूपे स्वर्णम तीन नगरे अंतरातन दिली वसवून त्यास त्रिपुरासुर नाम त्यास झाला ती तो उन्मत्त सर्वदेवा जिंके जाणम इंद्र गादीवरी राजा राक्षसा दे अधिकार कैलास जाता कैलास हवा हो मज शिवजा मंद मंदार श्रीवर. भीमकाय वज्रदंष्ट सेनापती हो तयास. भीमकाया छळे पृथ्वी वज्रदृष्ट पातळा छळी त्रिसुर त्रिपुरासुरेंद्र गादी भयचिंता पसरली. नारद म्हणे सर्वांना शरण जा शंकराला, तोच करिया उपायम विजय हो आपणास. ब्राह्मण झाले शंकर त्रिपुराकडे आलेच. त्रिपुरासुर म्हणे कोण येथे येणे काय कारण? ब्राह्मण म्हणे तयास 64 कला मज प्राप्त, तुझ दाविन सकळ पाहुणे कला झाला खुश. 10 गावे इनामच त्याप्रमाणे दिले चन, 3 विमाने तयास करून दिले दिव्यचम. शंकराचा लागे बाण मृत्यू सोडीनच टळला मृत्यू खचित उन्मत्त झाला असुर. शिव म्हणे देवलोक भयभीत होऊ नका, विश्वाचे कल्याणास्तव नित्य करे मीची तप. देवामर नित्यचन भिवू नका क्षणभर, दुष्टांचा होय संहार. देवलोक हो अमर. देव म्हणे शंकरास असुराने केले तप. शिव म्हणे देवतास अमृत प्याले तुम्ही अमर. बा नाग बगीचे सकळ रंभादिश अप्सरा नित्य नवी शोभे काया. त्याही गेल्या आज वाया दिशा गज कुमुद आनंद वामनाचे ऐरावत इंद्र रथा सुंदर हते श्रिया संसाधन सर्व असुराने अपहरण आम्ही आता करावे काय. त्रिनेत्रधारी शंकर वरदायक शंकर. कृपावान देवेश्वर म्हणे अमर आपण त्रिपुरे तीन विमाने मी संपूर्ण करे नाश. ब्रह्मादिदेव सकळ अप्रतिम करे रथ पृथ्वीचा केला रथ रूप दोन पार्श्व चरम दोन्ही कुवर शोभत मेखळा रथा शिरस्थान चांदवा झळके पूर्ण मंद अडसर पूर्ण सूर्यचंद्र सोने चांदी रथचक्र सुंदरसे ब्रह्मादि ऐश्वर्यशाली शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष देवाने नेमिल्या केली. अद्वितीय बगळाची कबळचा स्वतर नागांच्या पक्ष यंत्राचा शुक्र बृहस्पती बुध मंगळच शनीश्वर सरसच्या विराजितन रथांगे शोभे सुंदर. अमृत मंथना मेरुगिरी उभा केला सुंदरचे सुदर्शन फिरे चक्र अखंड अहोरात्रचे. देवाने गगनमंडळ रथाचा चांद चांदवा सुंदर दोन आस्वा प्रतिमन बाहुल्या शोभे सुंदर. सर्व नेत्रे त्रिवेणीचे सुवर्णा समप्रभाची मणिमुक्ता इंद्र नील आठ प्रमुख देवताच सोबत द्वितीय प्रगाढ बगाड रथ प्रगाढ बगाड रथ योग योग एकमेव या विश्वात सोबत असे परिपूर्ण गंगा सिंधू शतद्रुतम चंद्रभागा इरावती विशस्ता विपाशा यमुना गंडके सरस्वतीच देविका शरयो जान अश्वगंगा कृष्णगंगा गोदावरी भीमा पहा कावेरी नर्मदा पहा तापी आदी नद्या सर्व रथाचे वेणुस्थानी चन स्थापित केला खचित. आदित्य होय रथ धृतराष्ट्र सर्पवंशम बांधणे रसी होय वासुके रैवत सर्पणम सुंदरमुखी केले बाण. सुरसा देव सुनीत सरसा कद्र विनता सोचे तृणा असोचे तृणा भूवृक्षाच उग्र स्वभावी पराक्रमी सर्वांचे करी शमन मृत्यू ब्रह्मात्या गोहत्या बाळहत्या प्रजा भयम गदाशक्ती हो स्वरूपम कृत्य युजु आले चतुर्होत्र चारवर्णम यज्ञमय स्वर्णमय कुंडल हो शोभिवंतन युग सदृश ज्वलाच ज्वलाच रथाचे शीर्षभागीचन ठेविले पा सुंदर धृतराष्ट्रादिनागांनी पक्का ऋग्वेद सामवेद साम सामवेदचन यजुर्वेद अथर्वेद तथा घोडे जोडी छान रथ शोभे अद्वितीय अनादिदान सकल आस्वाचे हो अलंकार पद्मद्वय तक्षकच कर्कोटोद धनंजय घोड्यांचे बांधले केस दोर झाले अप्रतिम. ओंकारे मंत्र सुप्रगट यज्ञ ऋती क्रिया उपद्रवण शांती प्राचात्य जाण पशुबंधय सकळ यज्ञोपवेत संस्कार दिव्यरथे सुंदर मणिमुक्ता उपस्थित ओंकार झाला से चाबुक. स्वषटकार अग्रभाग दिव्यरथ नटे पूर्ण सिनिवाले चतुर्दशीयम अमा देवता प्रगट कुद्रु अमोषा देवता राका पौर्णिमा देवता अनुमती ह्या सकळ रथे रथे घोडे जोडणे सम रसे नाग निगडोर होय रथावरी दिव्य शोभा काळे पिवळे पांढरे लाल रंग निर्मळ देरे पताका शोभे सुंदर वायू वेगे झळकत सहा ऋतू मनोहर संवत्सरता सुंदर धनुष्य प्रतिम अंबिका प्रत्यांच्या जाण भगवान रुद्र काळ स्वरूप पराक्रमे निरंतर धनुष्याचा बाण जाण विष्णू सोम अग्नी एक बाणाचे मुख अग्नीच फाळ अंधकार विनाशकन एकमेव होय चंद्र दिग्विजय होय बाण चक्रधारी विष्णू तेज बाण बाण दिव्य प्रकाशत बाणावरी वासुकीचन उग्र विश्व विजयास्तव पाहुण्या दिव्यरथ शिव झाला से प्रसन्न सुमेरुगिरी अति उंच त्याचे शिखरा समान याचे केले निरीक्षण आनंदले महेश्वर ब्रह्मदेव हो सारथी घोड्यांचा लगाम धरी वरी चढे सदाशिव व्याकुळ हो आस्व सर्व गंधर्वादी हो गरजत आस्व सावध हो पूर्ण ब्रह्मदेव ब्रह्मदेव करी धरी ओंकार चाबुक सुंदर आस्व पळे भराभर देवांना झाला आनंद विजय आपुला होय आसा पक्का हो निश्चय. रथावरी ध्वजावरी वृषभ निवास करी शुक्र बृहस्पती दंडधारी संरक्षक शेषनाग धरी नाम नान तथा ब्रह्मा प्रक्षणे सम यमराज रेड्यावरी कुबेर हो नागावरी इंद्राय रथावरी कार्तिक मोरावरी नंदिकेश्वर शूल करी पाठी मागे रक्षा करी आग्नेय सम प्रमथ गण रथा मागे चाले नित्य भृगु भारद्वाज वशिष्ठ ग्रत गौतम क्रतु पुलस्त्यम पुलो पुल मारिचात्री अंगिरा पराशरच अगस्तादि सकळ शंकराचे सुतीरथ. ओम क्षोणी यश्च रक्षो रथानुयुगलं चंद्राकबिंबद्वयं कोदंडा कनकाचलो हरिर्भुजप्राणो विधी सारथी तृण तृनिरो जलने जलधिर्हयाम श्रुतर्वर्याचर्याम मौरी भुजंग श्रिया श्रीपाम भीस्तस्मिन् मे हृदय सुखेन रमतास हंबो ब्रह्मादि शमुरगिरी संपन्न पंखधारी गिरी समम त्रिपुराकडे जा रथ सवे चाले सर्व देव. नारदा सुरा आसुरवंदे नारदा सिंहासन बैसोने पूजा अर्चा बहु केली. भयानक पाय स्वप्ना ध्वजासुरा खंड पडत भयानक काक शब्द त्याचे कानी हो पडत, त्याचे कानी हो पडत. नारद म्हणे तयास ध्रुवदासु सेवो धर्म, ध्रुवदासु सेवो धर्म, तुवा धर्म मागतसे नास वय खचितम. शंकराशी जा शरण तरी तरीसी तशी तरी तरी तरीसी तूच नादा जाता तेथून आसुर म्हणे ऐकाच आपण आसुर गज माघारनच घेणार युद्धासे पावे तयार. भया चिंता कराविना हर हर महादेव म्हणत पार्षद गणम तुटून आ चाले तेथ जिंकवयासे त्रिपुरम. पुष्य नक्षत्र योगावर तिन्हे पुरे एकत्र एका बाणाचा जपहा नाश करी मी सकळा. इंद्र पार्श्व सकळ दैत्यावरी करिवार दैते लढे भरपूरम घनघोर झाले युद्धम. ताराक्ष तारकासुर सर्वासुरा हो वध शंकर सोडी बाणच, तीन बाण हो प्रगट, तीन नगर हो नाश, तीन विमाने संपत, शंकरा लाभे विजय सर्व आनंदी आनंद. प्रणम शिरसा देवम या मंत्राचे स्मरणे एका बाणी वधी माघे त्रिपुरुषावध पूर्ण. पुष्य नक्षत्र कार्तिक पौर्णिमा होय खचित, या क्षणी शिवशंकर अमृत मंत्रेश्वर गणेशन याचे केले स्मरण. हेच ते स्थान पूर्ण अमृत मंत्रेश्वर गणेश याचे ठाई राही नित्यम. आयसा शिवरथ बघा प्रगाडा बगाड गाडा सुंदर भैरव शिव अर्पणम. तेव्हापासून येथेच शिरूर क्षेत्र यात्राच चैत्र चतुर्शी होय शुद्ध तिथी सर्वोत्तम अमृत मंत्रेश्वर गणेशन येथे भेटे बगाड प्रगाढ हो अप्रतिम. हा अध्याय वाचिताच सर्व ऐश्वर लाभे पूर्ण. अमृत मंथनेश्वर गणेशन पाषाणवाडी दत्ताश्रमात याचे दर्शन हो मोक्ष जीवन धन्य हो पूर्ण. इथे पूर्ण ब्रह्म श्री कृदो महात्म्य ज्ञानसागर श्री वत्सवक्षा भगवंत परमहंस परिवर्जकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाकल्की महाकलंकी कथा कल्पतरो शिवरथ प्रगाढ बगड अध्याय पंचशतोत्तराय गोढ श्री दत्तात्रय अर्पणमस्तु. ओम अर्पणमस्तु. ओम शांत शांती. हे जे बगाड आहे ह्या बगाडाचं वर्ण याच्यामध्ये दोर कोण अमुक कोण हे सगळं याच्यात सांगितलेलं आहे. आणि हे सांगितल्यानंतर हे बगाड उद्या म्हणजे चैत्र शुद्ध चौदशीला रामलिंगाजवळच्या भैरवनाथ मंदिरातून दुपारी 12 वाजता निघणार आहे. नंतर ते तसंच मधून येऊन पाषाणवाडीतून पुढे अमृत मंथनेश्वर कलकी दत्त मंदिर इथं बगाड भैरवनाथाचं स्मारक आहे विसाव्याचं, इथे काही ताल थांबल्यानंतर मग शिरूरची मंडळी हे बगाड अमृत मंथनेश्वर पण आणून सोडतात. आणि मग तळवाडीची जी मंडळी भाविक मंडळी मग या विसाव्यापासून हे बगाड आपल्या तोडवाडीमध्ये नेतात. दुपारी 1 ते 2 वाजेपर्यंत हे बगाड अमृत मंथनेश्वर कलकी दत्त बगाड भैरवनाथ इथे थांबतो. तिथून ते पुढं निघाल्यानंतर रात्री 7:30-8 पर्यंत हे बगाड फिरत फिरत कडाणीवर मग उंच डोंगरावर जात आणि त्या डोंगरातून खाली उतरून मग घोडनदी जी दक्षिण वाहिनी आहे तिथं जाऊ, तिथं तोडवनाथ महाराज आहेत त्या ठिकाणी जाऊन हे थांबतं. ते तोडवनाथ महाराज जे आहेत ते पूर्वी रामाने यज्ञ सुरू केला त्यावेळेस ते ज्या तारकासुरा त्रिपुरासुराला त्यांनी मारलं त्यावेळेपासून हे भैरवनाथ या शिरूर क्षेत्रामध्ये आहेत. म्हणजे जगाच्या आरंभी हे युद्ध झालेलं आहे. जगाच्या आरंभापासून हे भैरवनाथ त्या ठिकाणी आहेत आणि तळवण ते काळभैरव आहेत आणि ते स्वयंभू प्रगटले असून जोगेश्वरी, गणपती आणि अनेक देवता तिथं आहेत. रमणीय ठिकाण आहे पाहण्यासारखं. कमीत कमी 2-4 लाख एवढी मोठी यात्रा भरते आणि सुंदर आहे. बगाडा चांदवा आहे, अलंकार आहेत. बगाडा प्रत्येक बगाडाला 2-2 बैल जोडून शिरूरमधून बाहेर पडतात. मानापानाची बैल जोडून पुढं बगाडा आणतात आणि तिथून पुढं मग पुढं थोडे जाऊन ते बगाड ते थांबतं. मग चैत्र शुद्ध पौर्णिमेला तोडबानाथ तोडबाची वाडी येथे मोठी यात्रा भरलेली असते. अशा दृष्टीने हे बगाड म्हणजे अत्यंत रमणीय आहे. कारण आपण बगाड ऐकतो, इथं बगाड, तिथं बगाड, हे बगाड, पण बगाडाचा जो इतिहास आहे तो आपल्याला अजूनपर्यंत माहीत नव्हता. हा जो इतिहास आहे हा एका दुर्मिळ ग्रंथात मिळालेला आहे आणि त्यामुळं हा ग्रंथामध्ये त्याचा पूर्ण अध्याय आपण टाकलेला आहे. बगाड भैरवनाथाचा अतिशय सुंदर अध्याय आहे. ज्या बगाड भैरवनाथाचे एकदा दर्शन केल्यानंतर आपला मोक्ष मिळतो, सुख मिळतो, शांती मिळते, ऐश्वर प्राप्त होत. कारण आपलं सगळं ऐश्वर जे होतं ना ते त्रिपुरासुराने 3 नगरं हवेत वसवली. ती किती मोठी होती हो. मुंबई जेवढी मुंबई शहर आहे, पुणे शहर आहे, अशी याच्यापेक्षा मोठाली ती 3 शहरं आकाशात वसवली होती. तिथं घरंदारं बांधली होती त्या शहरा आकाशामध्ये. तिथं रोज पाऊस पडायचा, तिथं रोज झाडं असायची, तिथं रोज लगेच माणस ते राक्षस सैन्य असायचे आणि मग ते वरून बाणाचा हल्ला खाली देवलोकावर आपला प्राण करायचे. म्हणून भगवान शंकर हा जो बगाडगाडा याच्यावर उभे राहिले आणि बगाडगाडा फिरू लागल्यानंतर त्या त्रिपुरासुराला काय वरून कोण खाली दिसाना आणि इतकं सर संधान साधून भगवान शंकराने एका बाणामध्ये तिन्ही नगरं पाडली, पुष्य नक्षत्र कार्तिक पौर्णिमेला. आणि तो तर झाल्यानंतर मग काय झालं, हे बगाड जे आहे शंकराने हे बगाड भैरवनाथाला देऊन टाकलं, शिरूरच्या भैरवनाथाला. कारण इतकं सुंदर बगाड, इतके सुंदर यात्रा बगाडाची कुठे भरत नाही.
इतकी सुंदर यात्रा आहे की तिचं दर्शन केल्याशिवाय आपल्या जीवनात सुख शांती मिळत नाही. म्हणून या बगाड्याचं दर्शन घेणे अत्यंत आवश्यक आहे. ह्या बगाडावरती 33 कोटी देव, नागदेवता, सर्व ऋषी, आपले कुळ गोत्र सगळ्या बगाडाबरोबर आहे. बगाडा बसलेले आहेत. काय देव बगाडा बसले, काय मागं चालले, काय पुढे चालले. हे अतिशय रमणीय दृश्य आहे. आणि हे बगाडाची यात्रा जर आपण केली नाही, आपण सगळ्या काशी केली, गया केली, प्रयाग केला, चारधाम यात्रा केली आणि बगाडाची यात्रा नाही केली तर सगळे वाया गेली. कारण का तर आपण हे त्रिपुरासुराची 3 नगरे ज्यांनी पाळली, ज्या ठिकाणावरून पाळली, नष्ट केली, ते बगाड आहे. तो हा रथ आहे देवांचा विजय देणारा, स्वर्गातला रथ आहे. आणि ह्या रथाचं दर्शन केल्यानंतर आपल्याला 33 कोटी देव प्रसन्न होतात, आपल्या कुठली उणीव राहत नाही. आणि एकदा तरी शिरूरची बगाड यात्रा करावी अशी आपली अपेक्षा आहे. ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम. शिरूरमध्ये अन्नापूरचा संगम, उत्तरायण आंघोळ, नंतर तोडनाथ दक्षिण वाहिनी नदी, त्याचा इथं दक्षिण आंघोळ, स्नान पर्वणी, नंतर शिरूरमध्ये रामलिंग, रामप्रभूने स्थापन केलेले रामलिंग. म्हणजे अयोध्यामध्ये जे पुण्य मिळायचं ते पुण्य तुम्हाला शिरूर क्षेत्रात मिळत आहे. आणि एक गोष्ट अशी आहे, शिरूरची घोडनदी सर्वात श्रेष्ठ आहे. त्याचं कारण आहे, कुंभोदर नावाचा एक मुनी होता, त्याने रामप्रभूला सांगितलं, रामप्रभूलाचं 108 नावामध्ये महत्त्व वर्णन केलं. त्यात एक वर्ण असे, ओम नमो भगवते विद्याधिराजाय हयग्रीवाय शिरसे स्वाहा. तर तुम्ही जरी सगळ्या जगातल्या नद्यांची आंघोळ केली तरी तुम्हाला कधी तुमची बुद्धी कधी स्थिर राहणार नाही, कधी तिला फायदा होणार नाही. कारण विद्याधिराजाय, विद्यांचा राजा, समुद्र साधी म्हणजे समुद्र सागर ज्याचा अंत लागत नाही अशी जी विद्या आहे ती विद्या हयग्रीवाय, हय म्हणजे घोडा, ह्या घोडनदी नदीमध्ये आहे. पूर्वी पहिल्या कल्पामध्ये भगवंताने हयग्रीव अवतार घेऊन मधुकैटभ दैत्यांना मारून ते वेद ब्रह्मदेवाला दिले. त्याच्यानंतर दुसऱ्या कल्पामध्ये भगवंताने हयग्रीव अवतार घेऊन हयग्रीव राक्षसाला मारलं आणि ते वेद ब्रह्मदेव देऊन या ठिकाणी पुन्हा सृष्टी आरंभ झाला. आणि हे 1700 हे दोन कल्प, एक कल्प म्हणजे 864 कोटी वर्ष, दोन्ही कल्प म्हणजे 1728 कोटी वर्ष एवढ्या इतके वर्षे भगवान परमात्मा हा हयग्रीव क्षेत्रात राहत होते. इतका देव कुठल्या क्षेत्रात राहिलेला नाही. सगळी संस्कृती घोडनदीकडे उदय आलेली, कारण ही घोडनदी जगाच्या आरंभी प्रगट झाली घोड्याच्या मुखातून, म्हणून ही घोडगंगा आहे, अमृतगंगा आहे, ज्ञानगंगा आहे, वेदगंगा आहे. ह्या घोडणीचं महत्त्व खूप आहे. मी लिहिलेले ग्रंथ तुम्ही सगळे वाचले ना, मग तुम्हाला संपूर्ण भरपूर ज्ञान मिळेल शिरूर क्षेत्र काय आहे ते. आणि या अमृत मंथन स्वरापाशी आपण आता बसलेलो आहोत. हे बगाड इथे येणार, अमृत मंथन सर्व उभे राहणार, तिथून जाणार. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. ओम श्री रामलिंग महाराज की जय. हयग्रीव घोड नदी गंगा मैया की जय. ओम सहस्रशीर्षा सहस्राक्षा सहस्रपात समूर्त्या दशांगुलम स्वयंभू विश्वराजा श्री अमृत मंथनेश्वर कल्की दत्तात्रय महाराज की जय. महाराष्ट्रातील, जगातील आणि महाराष्ट्रातील पाचवे महाशक्तिपीठ स्वयंभू निर्माण करणारी महापंचसागरेश्वरी माता की जय. शनीश्वर महाराज की जय. सर्वदेव देवतां की जय. साधु संतन की जय. धर्म की जय. हरिओम दत्त श्री गुरुदेव दत्त. ओम शांती शांती.